लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून जळवाहे निर्मळ जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उतळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी देते सागर मंथन पण केले त्या माझी अवचित हळहळ उठले ते तो असुरपणे प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फरिवंदन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.